अहिल्यानगर शहर विधानसभा मतदारसंघाचे विधानसभा सदस्य सन्माननीय आमदार संग्राम भैया जगताप यांच्या वतीने उपस्थित सर्वांचं हार्दिक स्वागत.
या कुस्तीनंतर प्रतीक पाटील सांगली लाल फीत विरुद्ध अतुल चौधरी भंडारा निळे फीत आपण तयार राहायचा.
यानंतरची कुस्ती लावण्यासाठी महाराष्ट्र केसरी पैलवान गुलाबजी बर्डे, महाराष्ट्र केसरी पैलवान अशोकजी शिर्के, सन्माननीय सुरेशजी शिंदे आणि स्थायी समितीचे सभापती गणेश भाऊ कवडे यांनी यानंतरची कुस्ती लावण्यासाठी स्टेजवरती जायचं आहे. आदरणीय राहुलजी शिर्के,
मॅट क्रमांक 2 ची चालू कुस्ती झाल्यानंतर नवनाथ गगनवाले रायगड लाल कास्टोम, प्रकाश शिंदे ठाणे शहर निळा कास्टोम तयार राहायचंय.
आयोजक बाळासाहेब वाघ आणि धनंजय खडसे, आयोजक बाळासाहेब वाघ आणि पैलवान धनंजय खडसे हे यानंतरच्या मान्यवरांना घेऊन स्टेजवरती जातील. कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक संजयजी गिरवले साहेब, वसंतजी पवार यांनी यानंतर कुस्ती लावण्यासाठी जावं.
परिवल राऊत चंद्रपूर लाल कास्टोम, अक्षय पारधी पारघर निळा कास्टोम.
या महाराष्ट्र कुस्ती स्पर्धेसाठी बीड जिल्हा कुस्तीगीर संघाचे अध्यक्ष माजी आमदार श्री भीमरावजी धोंडे साहेब उपस्थित झालेले आहेत, त्यांचं मनपूर्वक स्वागत. पैलवान बाळासाहेबजी शेंदुरकर सर हेही त्यांच्या समवेत उपस्थित आहेत, मी त्यांचंही हार्दिक स्वागत करतो. उद्योजक राहुलजी आंधळे यांनीही कृपया महाराष्ट्र केसरीच्या या उद्घाटन सोहळ्याप्रसंगी ज्या कुस्त्या आपण लावतोय त्यासाठी आपण जावं.
माती आखाडा 2 वर संपलेल्या कुस्तीमध्ये लाल फीत धारण केलेला दिग्विजय पाटील कोल्हापूर हा विजयी. अभिनंदन पैलवान. चला प्रतीक पाटील सांगली लाल फीत बांधून आत या, अतुल चौधरी भंडारा निळे फीत बांधून आत या, आपली कुस्ती होते आहे.
मॅट क्रमांक 1 वर श्रेयस करे रायगड रेड कास्टोम, स्वप्नील काशीद कोल्हापूर ब्लॅक कास्टोम.
जिल्हा क्रीडा अधिकारी भानसिद्धजी सोलंकर सर, त्याचबरोबर फुलाके साहेब, सन्माननीय वीर साहेब हे सर्व जिल्हा क्रीडा अधिकारी कार्यालयातील अधिकाऱ्यांचं हार्दिक स्वागत. आष्टी पाटोदा शिरूर विधानसभा मतदारसंघाचे माजी आमदार आणि बीड जिल्हा कुस्तीगीर संघाचे अध्यक्ष माजी आमदार पैलवान भीमरावजी धोंडे साहेब आपलं आमदार संग्राम भैया जगताप यांच्या वतीने सहर्ष स्वागत करतो. उद्योजक माननीय बाबासाहेबजी भगत हेही उपस्थित झालेले आहेत, त्यांचंही हार्दिक स्वागत करतो. महेंद्रजी उपाध्याय, आमदार संग्राम भैया जगताप यांचे सर्व सहकारी, त्याचबरोबर
माती आखाड्यामध्ये प्रतीक पाटील सांगली लाल फीत व अतुल चौधरी भंडारा निळे फीत ही कुस्ती.
क्रमांक 1.
मान्यवरांच्या हस्ते लागते.
यानंतर मॅट क्रमांक 1 वर कुस्ती लावण्यासाठी क्रीडा अधिकारी आमसिद्धाजी सोलंकर सर, आदरणीय वीर सर आणि कुरांगे सर यांना विनंती करतो, आपण कृपया जायचं आहे.
धन्यवाद. या कुस्तीनंतर माती विभाग माती 2 पारस बिडकर अहिल्यानगर लाल फीत विरुद्ध राजू कटला चंद्रपूर निळफीत आपण तयार आहेत सर.
माजी नगरसेवक दगडू मामा पवार, अभयजी आगरकर साहेब यांना विनंती करतो, आपण कुस्ती लावण्यासाठी आपण जावं. पाटील.
संपलेल्या कुस्तीमध्ये लाल कास्ट्यूम परिधान केलेला तुषार जाधव यवतमाळ विजय झालेला आहे. अभिनंदन भाई. नवनाथ गगनवाले रायगड लाल कास्ट्यूम, प्रकाश शिंदे ठाणे शहर निळा कास्ट्यूम तलावेला.
मॅट क्रमांक 1 वरती आपल्या जिल्ह्याच्या क्रीडा क्षेत्राच्या विकासासाठी सतत प्रयत्न करणारे जिल्हा क्रीडा अधिकारी आमसिद्धाजी सोलंकर साहेब, सन्माननीय कुरांगे साहेब आणि सन्माननीय श्री वीर साहेब ही सर्व जिल्हा क्रीडा अधिकारी मंडळी यांच्या शुभ हस्ते मॅट क्रमांक 1 वरती कुस्ती लावली जात आहे.
नवनाथ आदोलकर नवनाथ.
अगं अगं बघा.
हॅलो, मॅट क्रमांक 2, यानंतर मॅट क्रमांक 2 वरती दगडू मामा पवार माजी नगरसेवक दगडू मामांनी कुस्तीसाठी लावण्यासाठी जावं. माजी नगरसेवक विजयजी गव्हाळे साहेब,
नवनाथ हातवर कर. नवनाथ.
दिलीप तात्या झिंजुर्डे यांनी कृपया कुस्ती लावण्यासाठी जावं.
प्रकाश चालू करा.
वस्ताद मच्छिंद्रजी वाघ.
माती आखाडा 1 वर चालू कुस्तीनंतर 86 किलो विशाल मस्के छत्रपती संभाजीनगर लालपट्टी, साईनाथ कदम नांदेड निळी पट्टी तयार राहा.
मॅट नंबर 2.
मॅट क्रमांक 1 वर चालू कुस्तीनंतर मुंतजीर सरनोबत धाराशिव रेड कास्टोम आणि चव्हाण मुंबई शहर ब्ल्यू कास्टोम.
मॅट क्रमांक 2 ची चालू कुस्ती झाल्यानंतर परिमलराव चंद्रपूर लाल कास्टोम, अक्षय पारधी पालघर निळा कास्टोम, मनीष मोहिते धाराशिव लाल कास्टोम, गौरव कोळेकर सातारा निळा कास्टोम तयारीला लागायचे पहलवान.
कसं लावणार त्याला? इथं बसताय ना ते इथं कुठंतरी. इथं इथं इथं.